ज्यांनी अण्णाभाऊंच्या सहवासात होते. त्यातली एक आठवण सांगतो की त्यांचा एक पुतण्या मुंबईला गेला तावा तावानी. त्या काळात मुंबई म्हणजे असं आकर्षण होतं. आणि मग आता चिरागनगरला आपला चुलता आहे अण्णाभाऊ साठे, सगळा महाराष्ट्र त्याला ओळखतोय. तर आता आपण मुंबईला आलोय, एक दोन दिवस नातेवाईकाकडे काढलं आणि चुलत्याला भेटायला जाऊ म्हणून गेले. शहात्तराव्या वर्षी मी त्या पुतण्याची मुलाखत घेतलेली आहे. वारले ते बिचारे आता. त्यांनी मला ही आठवण सांगितलेली आहे. हा संदेश काय सांगतो बघा. आणि भेटायला तो आला, तो तरुण होता आणि त्याने हाक मारले, अण्णा आम्ही आलोय. आणि त्या आवाज ओळखला पुतण्याचा, बाहेर आले अण्णाभाऊ होते घरात आणि मिठी मारली, मिठी मारली, कडकडून मिठी मारली. खूप आनंद वाटला, आपल्या रक्ताचं, नात्याचं, जातीचं, गावाचं लेकरू आलेलं आहे. आणि पटकन दुसऱ्या क्षणाला त्यांना जाणवलं की ह्याच्या तोंडाचं दुर्गंधी येते, वास येते. त्यांनी सांगितलं, हा वारणेचा वाघ आहे, हा अण्णाभाऊ साठे हा वारणेचा वाघ आहे. याचं घर म्हणजे बीळ नाही, ती वाघाची गुहा आहे. या घरात येताना दारूच्या थेंबालाही स्पर्श करता कामा नये. चालता हो, ज्या दिवशी दारू सोडशील त्या दिवशी अण्णाभाऊच्या घराचे दरवाजे तुला खुले आहेत. ज्याला हकललं होतं त्यानं पुन्हा दारू सोडली. त्याची मुलाखत मी अष्टा अष्ट्याहत्तराव्या वर्षी घेतलेली आहे. इतके निर्व्यसनी होते. आपल्या महापुरुषांच्या बद्दल आपण इज्जतीनं बोललं पाहिजे, आदरयुक्त बोललं पाहिजे. त्यांनी साता समुद्रापलीकडे जगभर त्यांचं नाव आहे. रशियन सरकारनं रशियात त्यांचा मॉस्को युनिव्हर्सिटीमध्ये, पुष्किन युनिव्हर्सिटीच्या पुढे तिथं अण्णाभाऊंचा पुतळा उभा केलेला. सोविस काय नावाच्या हॉटेलला तिथं जे राहिले होते तिथं जाऊन मी दोन चार दिवस राहून आलेलो आहे. अण्णाभाऊ चाळीस दिवस राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी अनुकरण करूया महापुरुषांचं. त्यांना जाती धर्मात बंदिस्त करायला नको. अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्त.